गोविंद उदळकर. मी अ, जळगाव शाखेला बसतो ब्रांच मॅनेजर म्हणून आणि आठ वर्षापासून यश पंप या कंपनीमध्ये कार्यरत आहे. तर आमची कंपनी जी आहे, आमच्या कंपनीचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट जे आहे ते राजकोटला आहे आणि त्या मॅन्युफॅक्चरिंग युनिट अंतर्गत आमच्याकडे ॲग्रिकल्चर, डोमेस्टिक आणि इंडस्ट्री पंप मॅन्युफॅक्चर केले जातात. त्यामध्ये तुम्हाला अर्धा एच पीचं पंपपासून, डोमेस्टिकमध्ये अर्धा एच पीच्या पंपपासून दीड एच पीपर्यंतचा पंप मिळेल आणि ॲग्रिकल्चर म्हणजे शेतीविषयक पंपामध्ये आपल्याकडे एक एच पीपासनं तर जवळपास पंचवीस एच पी ते तीस एच पीपर्यंतचे पंप आपल्याकडे अवेलेबल आहेत. हजार फूट ते अकराशे फूट खोलीपर्यंत चालणारे पंप, मोर एफिशियन्सीवाले पंप आपल्याकडे आहेत. त्याचबरोबर आता सध्याच्या परिस्थितीला शेतीला पूरक अशी लाईट मिळत नाही आहे, कमी व्होल्टेजमध्ये लाईट शेतकऱ्यांना मिळते, परंतु आपण त्यावरती इनोव्हेशन करून त्यावर अ, संशोधन करून कमी व्होल्टेजवर चालणारे पंप तयार केलेले आहेत. आणि त्याचबरोबर आज जगातली एकमेव अशी कंपनी आहे की आपल्याकडे शंभर व्होल्टेज शंभर एच पीपर्यंतचे पंप इंडस्ट्रीमध्ये चालणारे, शेती क्षेत्रात चालणारे, गव्हर्नमेंटला सप्लाय करणारे, वॉटर सप्लायला सप करणारे पंप आपल्याकडे तयार केले जातात. आणि त्याचबरोबर सर्व पंपांना I S I, I S O five star rating with Maharashtra Jeevan Pradhikaran, Gujarat प्राधिकरण आणि त्याचबरोबर मध्य प्रदेश प्राधिकरणमध्ये सुद्धा आपले पंप प्रमाणित आहेत. त्याचबरोबर गव्हर्नमेंटच्या कोणत्याही योजनेमध्ये आपला पंप दिल्यानंतर शेतकरी वर्गाला पन्नास टक्के ते ऐंशी टक्क्यापर्यंत सबसिडी उपलब्ध करून दिली जाते. आणि आपल्या पंपांमध्ये वापरलं जाणारं मटेरियल ऑफ कंस्ट्रक्शन हे ए ग्रेडचं असल्यामुळे आपल्या पंपांमध्ये आपल्या पंपामधून पाणी देण्याची क्षमता जी आहे ती जवळपास नव्वद ते पंच्याण्णव टक्के पाणी दिलं जातं आणि आपले पंप लो व्होल्टेजवरती चालतात. अशा प्रकारे आपली कंपनी काम करत असताना महाराष्ट्रामध्ये कंपनीचे दोन शाखा कार्यालय आहेत. एक जळगाव येथे शा एम I D सीमध्ये शाखा कार्यालय आहे आणि एक दुसरं जे कार्यालय आहे ते अ, नागपूरमध्ये वाडी या ठिकाणी आहे. आणि तिसरी एक शाखा आपली आता न नुकतीच चालू झालेली आहे, ती इंदोरमध्ये सुरू झालेली आहे एक सहा महिन्यापासून. तर अशा प्रकारे एक विस्तृत असं जाळं आपल्या कंपनीचं आहे. आपली कंपनी चांगल्या पद्धतीचे, चांगल्या क्वालिटीचे पंप देते आणि शेतकऱ्यांचं जीवन समृद्ध करण्याचं काम करते. आज आज मुळात हा मुद्दा आहे की शेतकऱ्यांना शेतकऱ्यां दिवसेंदिवस कर्जबाजारी होत चाललेला आहे. त्याच्याकडे पैसा नसल्यामुळे तो खूप महागडे असे पंप खरेदी करू शकत नाही आहे. त्यावर आमच्या कंपनीने संशोधन करून हा विचार केला की शेतकरी वर्गाला कमीत कमी किमतीमध्ये चांगल्यात चांगले जास्तीत जास्त पाणी कसं देता येईल या गोष्टीचा विचार करून आमच्या कंपनीने कमी किमतीवरती चांगलं पाणी देणारे पंप मॅन्युफॅक्चर केले, तयार केलेत आणि ते शेतकरी वर्गाला दिले जात आहे. त्यातून शेतकरी वर्ग जो आहे तो सुखावला गेला आहे आणि त्याला आर्थिक मदत ही आमच्या कंपनीच्या माध्यमातून केली जात आहे. आणि आमचे पंप, त्याचबरोबर आमचे पंप जे आहे ते गव्हर्नमेंट अप्रूव्हल असल्यामुळे शेतकरी वर्गाला त्यामधून पन्नास ते ऐंशी टक्केपर्यंतची सबसिडी मिळून त्याला त्या गोष्टीसुद्धा लाभ घेता येत आहे. अशा पद्धतीने आमच्या कंपनीचा जाळं दिवसेंदिवस वाढत आहे. तरी शेतकरी वर्गाला माझी विनंती असेल की आपण यश पंपचे पंप आपल्या शेतात बसून आपला जो उदरनिर्वाह किंवा आपला विकास जो आहे तो भरभराटीने करावा. धन्यवाद.